हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Authority. Authority चा मराठीत अर्थ अधिकार, हुकमत, अधिकारी वर्ग किंवा व्यक्ती, वरिष्ठ, सर्वेसर्वा, अधिकारी व्यक्ती, प्रामाण्य, अनुज्ञा, अधिकारपत्र, मुखत्यारपत्र, प्रमाणभूत तज्ज्ञ, अधिकारवाणी, अधिकारवाणीने बोलू शकणारा किंवा न्यायाधिष्ठित आधार होत आहे. Authority ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The police have the authority to question you. दुसरा वाक्य आहे, Could I speak to someone in authority, please? तिसरा वाक्य आहे, You have exceeded your authority. चौथा वाक्य आहे, The leader must be a person of authority.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.